नमस्कार, माझं नाव Reshma आणि मी तुमचं स्वागत करते माझ्या या नवीन यूट्यूब चॅनलवरती. मी पहिल्यांदा कॅमेरा फेस करत आहे आणि थोडीशी मी नर्वस आहे की प्रयत्न करेन की माझा हा व्हिडिओ प्रभावशाली बनेल आणि तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला मग.
तर आम्हाला जायचे होते जोगेश्वरीला. तिथे आमचे मामा राहतात. पहिल्यांदाच आम्ही त्यांच्या घरी निघालो होतो. ते मला तेथे जोगेश्वरीला भेटणार होते व तेथून आम्ही दोघे जाणार होतो. खूप दिवसानंतर मी जोगेश्वरीला आले होते. खूप छान वाटत होतं. तो चंद्र किती छान दिसत आहे ना. मार्केटमध्ये तुळशी विवाहाच्या अनेक वस्तू दिसत होत्या. लोकांची खरेदी सुरू होती. तुळशी विवाह म्हटलं तर मार्केटमध्ये ऊस, नंतर अनेक डेकोरेशनच्या वस्तू असं खूप काही आलं होतं. पण मला ते शूट करायला थोडी भीती वाटत होती, तरी पण छोटासा प्रयत्न केला. त्यानंतर मिठाईच्या दुकानात आलो. तिथे थोडी मिठाई खरेदी केली. मिठाई सगळ्यात छान होत्या, कळत नव्हतं कोणती मिठाई घ्यायची. आणि मग पुढे थोडीशी माझ्या व्हिडिओसाठी लागणाऱ्या काही वस्तूंची शॉपिंग करायला आम्ही दुकानात गेलो.
हॅलो हॅलो
तिथे थोडीशी शॉपिंग केली.
हॅलो हॅलो.
माईक हे सर्व चेक करून घेतलं की बरोबर आहे की नाही, कारण की त्यांनी सांगितलं की गॅरंटी नाही आहे त्या माईकची.
ओके.
माईक कसा जॉईन करायचा, कसा त्याचा वापर करायचा हे सगळं त्याकडून आम्ही पाहिलं, शिकून घेतलं आणि मग आम्ही पुढे आलो. पुढे आल्यानंतर पाहतो तर सगळीकडे लाईट्स लागल्या आहेत. आम्ही म्हटलं की चला बघूया तरी ह्या कशाच्या लाईटी आहेत, काय आहे, कारण की खूप दिवसानंतर आम्ही जोगेश्वरीला आलो होतो. मासे पुढे गेल्यानंतर एवढ्या सुंदर त्या लाईटिंग वाटत होत्या. आणि थोडं पुढे गेल्यानंतर आम्ही बघितलं की अरे वा, इथे तर कोकण महोत्सव आहे. सगळीकडे आपल्या महाराष्ट्रातील जे प्रसिद्ध किल्ले आहेत त्यांचे पोस्टर्स लागले होते. छत्रपती शिवाजी महाराज यांचे पोस्टर होते. खूप छान वाटत होतं. पण पावसाने तिथे पूर्ण चिखल करून टाकला होता. लोकांची खूप कमी गर्दी होती. लहान मुलांचे छोटे छोटे स्टेशनरीचे दुकाने पण तिथे होती. म्हटलं चला आपण पण आपल्या पिल्लूसाठी काहीतरी शॉपिंग करूया म्हणून गेलो त्या शॉपिंग सेंटरवरती. आणि तिथे पाहिलं आणि तिथे जेव्हा मी हातामध्ये ती पेन्सिल घेतली तेव्हा मला आठवलं की माझ्या पिल्लूने मला एकदा सांगितलेलं होतं की तिला मॅजिक पेन्सिल पाहिजे म्हणून. आणि मग काय झालं, तिच्यासाठी घेतली मॅजिक पेन्सिल. तिला ना छोट्या छोट्या गोष्टींमध्ये पण खूप मजा वाटते. तिला जर आपण छोटीशी 10 रुपयाची वस्तू जरी विकत घेऊन दिली तरी ती खूप आनंदी होते. आणि आम्ही पण तिच्याकडून छोट्या छोट्या गोष्टींमध्ये कसं खुश व्हायचं हे शिकलोय.
खरंच लहान मुले आपल्याला खूप काही शिकवतात. तिला मॅजिक पेन्सिल पाहिजे होती, 10 रुपयात भेटली. पाऊस पडल्यामुळे सगळीकडे चिखल झाला होता, त्यामुळे गर्दी खूप कमी होती. आम्हाला खूप तहान लागली होती व भूक पण लागली होती. आम्ही ठरवलं होतं की जत्रेत जाऊन काहीतरी खाऊया, पण तो चिखल बघून म्हटलं नको, आपण बाहेर जाऊन मस्त काहीतरी खाऊया. पण तिथे खूप छान छान दुकानं होती. खरंच खूप दिवसानंतर अशा जत्रेमध्ये जायला मिळालं होतं. खेळण्याची दुकाने होती, टॅटूची दुकाने होती, लोक आपल्या हातावरती टॅटू काढत होते, लहान मुलांची छोटे छोटे टॉईस होते, मस्तपैकी आकाश पाळणा होता, लहान मुलांचे जम्पिंग जपान होतं, खूप काय होते. माझं पिल्लू जर इथे असतं तर ते सगळ्यात बसलं असतं. या अकस्मात पावसामुळे कितीतरी जणांचं खूप नुकसान झालं होतं. एवढी छान यात्रा होती, बघा ना किती छान वाटत होतं, पण पावसाने सगळा चिखल केला होता. खाण्याचे पण चांगले चांगले स्टॉल होते तिथे, चायनीज फूड होतं, पण खायची इच्छा होत नव्हती. बिचाऱ्याने किती मेहनत घेतली होती. तिथे असंच आम्ही फिरत बसलो, वेळ घालवला थोडासा, कारण की आम्ही खूप लवकर आलो होतो आणि एवढं लवकर काय करणार जाऊन तिथे. मी म्हटलं की चला अजून थोडं फिरूया. आणि सगळी घाण बघून आणि सगळा तो चिखल बघून म्हटलं की नको, आपण बाहेरच पडूया आणि कुठेतरी जाऊन मस्त बसून काहीतरी खाऊया. आणि खरंच तिथे काहीच खायचं मन करत नव्हतं, लोकांची गर्दी पण खूप होती. आणि तिथे तो जत्रोत्सव खूपच छान होता. मालवणी कोकणी यात्रा होती 2025 मधली आणि चांगला स्टेज बांधला होता, खूप छान वाटत होतं. मग आम्ही आलो उसाचा रस प्यायला. तुम्हाला माहितीये इथे माझ्या लहानपणीच्या खूप आठवणी आहेत. पुन्हा ते दिवस आठवून खूप छान वाटलं, मला लहान झाल्यागत वाटलं. मी इथेच माझ्या मैत्रिणीसोबत यायची, उसाचा रस प्यायची, इथूनच आम्ही शॉपिंगला जायचो, खूप धमाल मस्ती करायचो. कधी ते दिवस संपले कळलंच नाही, पण खूप छान वाटलं.
त्यानंतर आम्ही सँडविच खाल्लं आणि त्यानंतर गेलो मामाच्या घरी.
बस.
तिथे मामीने खूप छान पाहुणचार केला, आम्हाला छान छान गिफ्ट दिले आणि मला जी साडी दिली आहे ती खूपच छान साडी आहे आणि मला ती साडी खूप आवडली आहे. गप्पा गोष्टी केल्या आणि 11:30ची ट्रेन पण आम्ही रिटर्न आलो आणि अशा पद्धतीने माझा हा दिवस संपला. तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा आवडला नक्की सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.